तर आज आपण मस्त असा हेल्दी आंबट भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा आंबट भात अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत दहा मिनिटात असा तयार होतो. तुम्ही हा आंबट भात छोट्या मोठ्या भुकेसाठी देखील बनवू शकता. तुम्ही जर अशा प्रकारे हा आंबट भात बनवला तर नेहमीचा भात विसरून जाल, एवढा टेस्टी आणि मस्त हा आंबट भात तयार होतो.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटपटीत रेसिपी पाहणार आहोत. आज आपण आंबट भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी झटपट तयार होते आणि कमी साहित्यात देखील तयार होते. ही रेसिपी बनवताना फारसा वेळ लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग हा आंबट भात कसा बनवायचा ते पाहूयात आणि रेसिपीला पटकन सुरुवात करूयात.
आंबट भात बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलंय. तर मी इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, चिली फ्लेक्स घेतलेला आहे एक चमचा, दोन ते तीन लाल मिरच्या सुक्या लाल मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे कच्चे आहेत. आपल्याला भात बनवण्यासाठी चिंच देखील लागणार आहे. तर मी इथे अर्धा तास गरम पाण्यात ही चिंच भिजवून घेतलेली आहे आणि तिचा असा कोळ काढून घेतलेला आहे घट्टसर एक वाटीभर. आणि आंबट भात बनवण्यासाठी मी इथे भात देखील शिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे शिळा भात असेल तरी चालेल, पण मी इथे गरम भात शिजवून घेतलेला आहे. तर आंबट भात बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई व्यवस्थित अशी तापलेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल पण इथे व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्यायचे आणि जिरे व्यवस्थित तडतडले की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आणि शेंगदाणे पण आपल्याला मस्त एक मिनिटांपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. शेंगदाणे असे भाजून घेतल्याने भातामध्ये छान मस्त लागतात. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि मिक्स करायचं आहे. आणि कांदा घालून पण आपल्याला व्यवस्थित असं एक ते दीड मिनिटांपर्यंत व्यवस्थित कांदा परतवून घ्यायचा आहे, हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत. तर इथे पाहू शकता एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपला कांदा परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये फुटाण्याचे डाळवं घालून घ्यायचे अर्धी वाटी, त्याचबरोबर लाल मिरच्या टाकून घ्यायच्या चिरून घेतलेल्या आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे दहा ते बारा आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे.
हे पण आपल्याला आता एक ते दीड मिनिटांपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचंय. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये सुकलेली लाल मिरची देखील घातलेली आहे. मस्त मिक्स करायचंय आणि परतवून घ्यायचंय एक मिनिटांपर्यंत. तर इथे एक ते दोन मिनिटांपर्यंत परतवून घेतलेला आहे मसाला. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची बारीक चिरलेली. अर्धी कोथिंबीर आत्ता टाकायची आणि अर्धी कोथिंबीर आपण नंतरने वापरणार आहोत. तर मी इथे एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित एक मिनिटांपर्यंत. त्यानंतर त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे आणि चिंच मस्त आपल्याला शिजवून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये. चिंच अशी शिजून घेतल्याने भाताला खूप छान टेस्ट येते, मस्त लागतो भात. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कारण भातामध्ये देखील आपण शिजताना मीठ टाकत असतो, त्यामुळे मीठ इथे चवीनुसार टाकून घ्यायचंय आणि मिक्स करायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये शिजलेला भात घालून घ्यायचा आहे. मी इथे कुकरचा एक मोठा डबा भात घेतलेला आहे. तुमच्याकडे शिळा भात असेल तो देखील इथे चालेल, पण मी इथे ताजा भात वापरलेला आहे. एक डब्बा भात टाकल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. तर इथे बघू शकता मी अशा प्रकारे व्यवस्थित असा भात मिक्स करून घेतलेला आहे आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचा आहे भात. तर इथे पाहू शकता भात परतवून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यावरती राहिलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे व्यवस्थित. तर आपला इथे मस्त असा आंबट भात तयार झालेला आहे. हा भात आपण आता खायला घेऊयात. मस्त असा चटपटीत भात लागतो हा. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आपण भात खायला घेऊयात. तर बघू शकता भाताला कलर किती मस्त असा आलेला आहे. दिसायला देखील भात किती मस्त असा दिसत आहे. अगदी झटपट हा भात आपण बनवू शकतो. मस्त आणि हेल्दी आंबट भात हा तयार झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. आंबट भात खूप छान असा तयार होतो. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि खायला तयार असा हा भात झालेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा. मस्त असा आंबट भात खूप छान होतो. तर तुम्हाला ही आंबट भाताची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.